नमस्कार, Digital Aadivasi पोर्टलवर पुन्हा आपलं स्वागत आहे. पाहूया आजच्या बातम्या.
गाव करी ते राव काय करी असे म्हटले जाते. व्यक्तीला काहीतरी करण्याची तीव्र इच्छा असेल तर अडचणींवर मात करून गोष्ट साध्य करण्यासाठी मार्ग शोधला जातो. म्हणजेच दृढ इच्छाशक्ती असेल तर कोणताही अडथळा मोठा नसतो. अक्कलकुवा तालुक्यातील डाबच्या मालियांबा पाड्याच्या नदीवर पूल नसल्याने पावसाळ्यात नदीला पूर आल्यावर संपर्क तुटतो. पुलाची मागणी करूनही दखल घेतली जात नसल्याने अखेर तात्पुरती व्यवस्था म्हणून शालेय विद्यार्थी व गावक्यांना नदीपार करण्यासाठी ग्रामस्थांनी बांबूचा तात्पुरता झुलता पूल तयार केला आहे. सध्या हा पूल गावक्यांना वरदान ठरला आहे. नंदुरबार तालुक्यातील आष्टे येथील मुकुंदा सखाराम शेवाळे यांचे राहत्या घराची भिंत पावसामुळे कोसळली आहे. यात कोणतीही जीवितहानी झाली नसली तरी घरगुती साहित्यामध्ये 1 क्विंटल गहू, 1.5 क्विंटल बाजरी, LED TV, mobile, पंखे आदीचे नुकसान झाले आहे. प्रशासनातर्फे 56 हजारांचा नुकसानीचा पंचनामा तलाठी राजेंद्र साबळे यांनी पंचनामा केला आहे. अक्कलकुवा तालुक्यातील कोराई गाव ट्रान्सफॉर्मर जळाल्यामुळे 3 दिवसांपासून अंधारात आहे. महावितरणकडून नवीन ट्रान्सफॉर्मर बसविण्याची कार्यवाही होत नसल्याने नागरिकांना अंधारात राहण्याची वेळ आली आहे. विजेअभावी नागरिकांचे दैनंदिन व्यवहार ठप्प झाले आहेत. महावितरणने ट्रान्सफॉर्मर तातडीने बसविण्याची मागणी आहे. प्रत्येक वेळी नागरिकांकडून वर्गणी करून ट्रान्सफॉर्मर दुरुस्त केली जातात. शहादा शहरातील मिशन बंगला, मालोनी ते लोणखेडा रस्ता दुरुस्त करण्यात यावा, ही मागणी घेऊन प्रशासनाचे लक्ष वेधण्यासाठी बुधवारी ढोलताशांच्या गजरात सर्वपक्षीय रास्ता रोको आंदोलन करण्यात आले. मागणी पूर्ण होईस्तोवर आंदोलनकर्त्यांनी रस्ता रोखून धरला. सार्वजनिक बांधकाम विभागाने रस्त्याची जबाबदारी घेत लेखी आश्वासन दिल्यानंतर आंदोलन स्थगित करण्यात आले. नंदुरबार येथील GT Patil महाविद्यालयात नंदुरबार तालुका विधायक समितीच्या माजी चेअरमन स्व. विमलताई बटेसिंह रघुवंशी यांच्या जयंतीनिमित्त समाधीस्थळी अभिवादन कार्यक्रम झाला. तळोदा नगरपरिषदेने शहरातील हातावर पोट भरणाऱ्या गोरगरिबांना अतिक्रमण काढण्याच्या नोटिसा बजावल्या आहेत. त्यामुळे अगोदर पालिकेने सदरच्या नोटिसा मागे घ्याव्यात. अतिक्रमण हटवायचे असेल तर दुजाभाव केला जाऊ नये, अन्यथा अतिक्रमण काढण्यास येणाऱ्या जेसीबी समोर राहतील, असा आक्रमक पवित्रा शिवसेनेच्या बैठकीत पदाधिकाऱ्यांनी घेतला आहे.
फार्माकॉलॉजी विषयात एक वर्षाचा ब्रिज कोर्स करणाऱ्या होमिओपॅथी डॉक्टरांची नोंदणी महाराष्ट्र मेडिकल कौन्सिलमध्ये स्वतंत्र रजिस्टरमध्ये करण्याचा निर्णय महाराष्ट्र शासनाने घेतला आहे. हा निर्णय धोकेदायक असून या निर्णयाच्या निषेधार्थ इंडियन मेडिकल असोसिएशनने दिनांक 11 जुलै रोजी एक दिवसीय बंद पुकारण्याचा निर्णय घेतला आहे. नंदुरबार जिल्ह्यात अतिक्रमित जमिनींवर उभारण्यात आलेली अनधिकृत धार्मिक स्थळे निष्कासित करण्यात येतील. तसेच तक्रारी करण्यात आलेल्या अनधिकृत धार्मिक स्थळांच्या बांधकामाबाबत विभागीय आयुक्त यांच्यामार्फत पुढील 6 महिन्यात संपूर्ण चौकशी करून कारवाई करण्यात येईल, असे इशारा महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी विधानसभेत लक्षवेधी सूचनेच्या उत्तरात सांगितले. आझाद मैदानावरील शिक्षकांच्या आंदोलनाला यश मिळाले असून अधिवेशन विधिमंडळाचं संपल्यानंतर विनाअनुदानित शिक्षकांच्या खात्यात 20% वाढीव पगार जमा होईल, असं आश्वासन सरकारने दिले आहे. देशातील रेल्वे प्रवास अधिक सुलभ आणि आधुनिक करण्यासाठी रेल्वे मंत्रालयाने रेलवन हे नवीन ॲप सुरू केले आहे. या एकाच ॲपमध्ये तिकीट बुकिंग, जेवणाची ऑर्डर, ट्रेनचे लाईव्ह स्टेटस, तक्रारी नोंदवणे अशा विविध सुविधा आहेत.
अशाच नवनवीन बातमीसाठी आपल्या यूट्यूब चॅनल Digital aadivasi पोर्टलला सबस्क्राईब करून घ्या.